खूप दिवसांनी आज बाहेर जाण्यासाठी प्लॅनिंग केलं होतं.
यही नहीं, अभी और सुनिए.
आणि ते म्हणजे कुठे तर भिवंडी हा स्पॉट निवडला होता आम्ही. तिकडे जाण्यासाठी निघालो आणि मुसळधार पाऊस पडला आणि मधीतच आमचं जाणं स्टॉप झालं. पाऊस स्टॉप झाल्यामुळे आमचं प्लॅनिंग चेंज झालं
अच्छा, हमको सिखा रिया.
आणि आम्ही पुन्हा भिवंडीचा रस्ता हा आता कंटिन्यू करत आहोत.
तर समोरचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही.
Yeah. Yeah. Yeah.
भिवंडीचा रस्ता आपण कंटिन्यू करतोय. तर आपण जिथे पोहोचलोय त्याचं नाव आहे लामज. तर लामज इथे आपल्याला एक सुंदर असं नेचर व्ह्यू मिळालेला आहे, तर तो तुम्ही बघू शकताय.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आता आपण बोरपाडा इथे आहोत आणि पुढे शेलारमध्ये स्टॉप व्हायचं आहे. शेलारमध्ये माझी सिस्टर राहते. सिस्टरकडे जाऊन काहीतरी आपल्याला चहा नाश्त्याचं ती देणार आहे, ते खाऊन आपल्याला भिवंडीमध्ये आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे साईबाबा मार्केट इथे खूप असं मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट भरतो. फायनली मी आता सिस्टरकडे पोहोचलेली आहे आणि माझ्या सिस्टरनी जी मॅगी केलेली आहे ती मी आता खात आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
आता मी ताईकडनं म्हणजे शेलारवरनं आता निघालेलो आहे भिवंडीमध्ये मंडईमध्ये मार्केटमध्ये जाण्यासाठी. मला शॉपिंग करायची आहे, त्याच्यासाठी निघालो आणि टाईम पण खूपच झालेला आहे. आता तर 6:30 वाजलेला आहे. मार्केट आहे की बंद झालं आहे ते पाहावं लागेल, नाहीतर मग भिवंडीमधून आम्हाला घरचा रस्ता धरावा लागेल.
आता आपण भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांचं किती सुंदर प्रकारे असं स्मारक बनवण्यात आलेलं आहे.
आता.
आपण आता मंडईमध्ये एंट्री केलेली आहे.